अहिल्यानगर येथील माजी आमदार अरुण जगताप यांच्यावरती संध्याकाळी 5:30च्या सुमारास शहरामधील अमरधाम इथे शासकीय इतमामामध्ये अंत्यसंस्कार करण्यात आलेत. जगताप यांच्या अंत्यदर्शनासाठी क्रीडा मंत्री दत्ता भरणे, खासदार निलेश लंके, माजी खासदार सुजय विखे, आमदार सुनील टिंगरे तसेच विक्रम पाचपुते, विठ्ठल लंघे, अमोल खताळ, काशीनाथ दाते यांच्यासह नगर शहरामधील नागरिकांनी अमरधाम या ठिकाणी मोठी गर्दी केली होती. अरुण जगताप यांच्यावरती मागील काही दिवसांपासून रुबी हॉस्पिटल या ठिकाणी उपचार सुरू होते. अहिल्यानगर शहराचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार संग्राम जगताप यांचे ते वडील होते. अरुण जगताप हे सन 2016 ते सन 2022 पर्यंत विधान परिषदेचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार होते. 1995 साली अहिल्यानगर नगर परिषदेचे नगराध्यक्ष अशी त्यांची राजकीय कारकीर्द होती. वृत्तसंकलन विभाग, सी 24 तास, अहिल्यानगर.